जत जिल्हा सांगली येथील माजी नगरसेवक व मार्केट कमिटीचे संचालक माननीय स्वप्नील शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी केला सत्कार. जत येथील माजी नगरसेवक व मार्केट कमिटीचे संचालक माननीय स्वप्नील शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त जत तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष माननीय मनसूर खतीब यांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत जत शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर शफीक इनामदार, सहकार निबंधक माननीय अमोलजी डफळे, तसेच त्यांच्या समवेत बहुजन समाज पार्टीचे माननीय श्रीकांतदादा सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.